सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा पाणलोटात काल रविवारीही मान्सूनपूर्व पावसाने जोरदार पाऊस कोसळलाय. दुपारी 2 वाजता सुरू झालेल्या या पावसाचा जोर सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सुरू होता. हा पाऊस रात्री उशिरापर्यंत सुरू होता, त्यामुळे धरणात नव्याने पाण्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. गत 8-10 दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने मुक्काम ठोकलाय. कालही दुपारी पाऊस जोरदारपणे बरसल्याने डोंगर दऱ्यांमधील अधूनमधून धबधबे जोराने वाहत होते, तर ओढे नाले खळखळत वाहत होते. या पावसामुळे भंडारदरा पाणलोट चिंब होऊन गेला आहे. कपाशी बियाणे विक्रीत गैरप्रकार उघड झाल्याने कृषी विभागाने त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस पाचेगाव या दुकानावर धाड टाकत अनियमित विक्रीचे पुरावे गोळा केले. शेतकऱ्यांकडून मिळालेल्या तक्रारीच्या आधारे जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक राहुल ढगे व नेवासा पंचायत समिती कृषी अधिकारी प्रताप कोपणर यांनी या ठिकाणी भेट देऊन तपासणी केली. या तपासणी दरम्यान महिको कंपनीचे MRC 7391 वाण अधिक दराने विक्री होत असल्याचे स्पष्ट झाले. शेतकऱ्यांनी विक्री संबंधीचा बिल आणि ऑनलाईन व्यवहाराचा पुरावा सादर केला, ज्यामुळे बियाणे दुकानदाराने निर्धारित किमतीपेक्षा अधिक दर आकारल्याचे उघड झाले. या तपासणी दरम्यान खरेदी चालनावर कोणत्याही प्रकारचा बियाणे लॉट क्रमांक आढळला नाही, तसेच दुकानात साठा व भावफलक अद्ययावत नसल्याचे दिसून आले. कृषी विभागाने बियाणे नियंत्रण आदेश 1983 व अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955च्या विविध कलमांखाली कारवाई करत एकूण 51 कपाशी बियाणे पाकिटांवर विक्री बंद आदेश जारी केले आहेत. तसेच कपाशी बियाणांचा काळाबाजार केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची पदोन्नती अमरावती जिल्हाधिकारी पदावर बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर पुणे येथून जमाबंदी विभागाचे अतिरिक्त आयुक्त आणि भूमी अभिलेखाचे अतिरिक्त संचालक आनंद भंडारी यांची बदली झाली असून ते आज दिनांक 26 मे रोजी पदभार स्वीकारणार आहेत. दरम्यान आज पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नगर जिल्हाधिकारी कार्यालयात आषाढवाडी नियोजन बैठक होणार असून या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारी हे उपस्थित राहणार आहेत. शेवगाव तालुक्यातील जुने दहिफळ येथे बुधवारी अल्पवयीन मुलाला एकाने विहिरीत फेकून दिले. त्यात 10 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. आरोपीला नेवासा तालुक्यातील फत्तेपूर शिवारातून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पाठलाग करून शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. 21 मे रोजी दहिफळ ते घोटण रस्त्यावर अमन शेख व तोफिक शेख हे रनिंग करत असताना तिथून सचिन गोरख भारसकर व पिनू गंगाराम भारसकर हे पायी चालत होते. यावेळी अमन शेख याचा पाय घसरून तो सचिन भारसकर यांच्या अंगावर पडला. याचा राग येऊन सचिन भारसकर याने अमन यास मारहाण करून रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये फेकून दिले. यात अमन याचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर सचिन भारसकर हा गावातून फरार झाला होता. दरम्यान याबाबत 22 मेला बेबी गुलाब शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
संगमनेर तालुका हा गेल्या आठवड्याभरापासून अवकाळी पावसाच्या तडाख्यात सापडला. या पावसाने तालुक्यातील पश्चिमेकडील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. विशेषतः कांदा, कोथिंबीर आणि चारा पिकांना याचा सर्वाधिक फटका बसला आहे. मे महिन्यातील उष्ण वातावरणानंतर अचानक सुरू झालेल्या या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. संगमनेर तालुक्यात मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तीव्र उष्णतेचे वातावरण होते, मात्र दुसऱ्या आठवड्यापासून अवकाळी पावसाला सुरुवात झाली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. यंदा मे महिन्यात नगर जिल्ह्यात अवकाळीचा तडाखा बसला असून नगर दक्षिणेतील अनेक तालुक्यात धुवाधार पावसाने गावागावातील नदी नाले तुथडी भरून वाहू लागले असून तलाव बंधारे तुडुंब भरून वाहू लागलेत. या पावसामुळे यंदा खरीप पेरणीपूर्व मशागतीची पंचायत झाली असून शेतकरी वर्ग आता पेरणी कराव्यात की पावसाची आणखी वाट पाहावी अशा द्विधा परिस्थितीत दिसत आहेत. जामखेड तालुक्यात गेल्या 15 दिवसांपासून अवकाळी पाऊस थैमान घालतोय. कधी दुपारी, कधी रात्री तर कधी अनपेक्षितपणे येणाऱ्या या पावसाने शेतकऱ्यांची खरीप हंगामाची तयारी पूर्णपणे विस्कळीत केली आहे. शेतात पाणी साचल्याने नांगरणी, आंतरमशागत आणि खत छत्रीकरणासारखी महत्त्वाची कामे थांबली आहेत. यामुळे तालुक्याचे कृषी चक्रच कोलमडले आहे. कांदा, टोमॅटो, भेंडी, मिरची, वांगी, कोथिंबीर यासारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. महानगरपालिकेतील तांत्रिक पदांच्या भरती प्रक्रिया मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. आर्थिक अडचणींमुळे प्रशासनाने 130 पदांना कात्री लावत केवळ 45 तांत्रिक पदे भरण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार सामाजिक आरक्षण निश्चितीसाठी पाठवलेला प्रस्ताव नाशिककडून मान्यतेसह महानगरपालिकेला प्राप्त झाला. आता महानगरपालिका स्तरावर खेळाडू, दिव्यांग अशा समांतर आरक्षणाच्या निश्चितीची प्रक्रिया होऊन प्रत्यक्ष भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. महानगरपालिकेतील तांत्रिक कर्मचाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असल्याने महानगरपालिकेने तांत्रिक पदांच्या भरतीसाठी आस्थापना खर्चाची अट शिथिल करून परवानगी द्यावी असा प्रस्ताव नगर विकास खात्याकडे पाठविला होता. त्याला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी देत 176 पदे भरण्याचा प्रस्ताव मंजूर केला. राहुरी शहरात वाढत्या वाहतूक कोंडीला अडकाव करण्यासाठी राहुरी पोलिसांनी रॉंग साईड गाडी चालवणाऱ्यांविरोधात कडक पावले उचलली आहेत. ट्रॅफिक जाम करत धोकादायक वाहन चालवणाऱ्या 6 चालकांवर मोटार वाहन कायदा कलम 122, 177 अंतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राज्य परिवहन महामंडळाच्या एका बस चालकावरही कायदेशीर कारवाई करत कठोर संदेश देण्यात आलाय.
खंडाळा येथे एका महिलेला सोन लपविल्याच्या संशयावरून मारहाण करून तिच्याकडून 1.5 लाख रुपये व 5 तोळे सोन्याचे गंठण परत देण्याची मागणी करत धमकी दिल्याची घटना घडली. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात 6 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. रावसाहेब काळदाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचवरून योगिता शिंदे व इतर 5 अनोळखी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.